पुण्यातील बोपदेव घाटामध्ये अज्ञात 3 व्यक्तींनी 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार केला आहे आणि यामुळं पुण्यामध्ये खळबळ उडालेली आहे. आपल्यासोबत यासंबंधी बोलण्यासाठी पुण्याचे जॉईंट CP Ranjan Kumar sir आहेत. सर, नेमकी काय घटना आहे आणि अद्याप किती जणांना अटक केली आहे किंवा कोणाची चौकशी सुरू आहे का?
काल रात्री कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोपदेव घाटामध्ये एक मुलगी आणि त्यांचे एक फ्रेंड हे सोबत गेले होतात. त्या ठिकाणी फिरण्यासाठी रात्रीचे 11चे सुमारास हे लोक गेले होते आणि 12चे सुमारास 3 अनोळखी लोक आले आणि त्यांनी जे आहे ते मुलगाला बांधून ठेवला आणि मुलीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटनाची माहिती पोलीसला सरासरी 5चे सुमारास रिपोर्ट झालेली आहे आणि त्यानंतर लगेच क्राईम ब्रांच, डिटेक्शन ब्रांच आणि सर्व टेक्निकल जे टीम्स आहे त्यांना ॲक्टिव्हेट करण्यात आलेले आहे. ते सर्व टीम जे आहे आरोपीला निष्पन्न करून शोधण्याचं काम करत आहे. मुली जे आहे आता कॉन्शियस आहे, त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या आधारे जे आहे FIR registration करण्याचं काम चालू आहे. यांच्यामध्ये सर्व टीम जे आहे फार मेहनतने आणि जे सिन्सिअरली सिरियसली काम करत आहे आणि आम्हाला वाटतात की लवकरात लवकर हे केस डिटेक्ट होईल आणि आरोपी जे आहे ते पकडले जाईल.
मुलगी कुठल्या राज्यातील आहे किंवा शहरातील आहे आणि ती इथं काय करत होती आणि त्या मुलीसोबत कोण कोण होतं?
मुलगी स्टुडंट आहे आणि त्यांच्यासोबत एक दुसरा जे मुलगा त्यांचे फ्रेंड म्हणून आहे तेही स्टुडंटच आहे आणि हे लोक तिकडे फिरण्यासाठी गेले होते.
परंतु 11 वाजता तेही सुनसान पूर्ण तो जो घाट आहे त्या ठिकाणी जाणं कितपत योग्य होतं?
त्या घाटामध्ये जनरली जे ग्राउंड आहे तिथे संध्याकाळी सकाळी लोक फिरण्यासाठी जातात आणि अधूनमधून काही कपल वगैरेही जातात तिथे. तर तशीच एक घटनामध्ये काल ते लोक गेले आहे आणि त्यांच्यासोबत हे दुर्दैवी घटना घडलेली आहे.
खरं तर पोलीस मदतीसाठी त्या ठिकाणी एक चौकी देखील उभारण्यात आलेली आहे, मात्र त्या ठिकाणी पोलीस नसतात असं सांगितलं जात आहे नेहमी.
नाही, तिथे एक पोलीस मदत केंद्र म्हणून आहे आणि त्या ठिकाणी जे आहे 24/7 पोलीस नसतात, ते पेट्रोलिंगसाठी जातात आणि ज्या ज्यावेळी जे आहे ते पेट्रोलिंगमध्ये जातात त्या ठिकाणी थोडा वेळ थांबतात आणि थांबून त्या परिसरावर लक्ष घालतात, नंतर ते दुसऱ्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी जातात. कारण एक कोंढवाचे परिसर फार मोठा आहे, तर वेगळे वेगळे एरियामध्ये त्यांना पेट्रोलिंगसाठी जावं लागतात.
पीडित मुलगी आहे, त्यांच्यासोबत जो मित्र होता त्याला मारहाण करण्यात आली, मात्र आपल्या पोलिसांकडून त्याची काही चौकशी करण्यात आली आहे का? कारण ते जे आरोपी आहेत 3, त्यांचा यांच्याशी काही संबंध आहे का?
नाही, ते मुलगाची चौकशी करण्यात येत आहे, परंतु आतापर्यंत हे मुलगा आणि बाकी 3 जे अनोळखी आरोपी आहे त्यांचे संबंध काही अजूनही निष्पन्न झाला नाही आणि आपली वेगळे वेगळे टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांना डिटेन करून विचारपूस करण्याचं काम करत आहे. एक वेळ यांच्यामध्ये क्लिअर माहिती मिळाल्यानंतर, स्पष्ट झाल्यानंतर जे आहे बाकी इतर माहिती मीडियासोबत शेअर केले जाणार आहे.
खरं तर काल वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये देखील एका शालेय मुलीवरती बॅट टच करण्यात आला. त्यानंतर खरं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. स्कूल बसच्या व्हॅनला तोडफोड करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली असं वाटत नाही?
नाही, यांच्यामध्ये काय आहे की जे बानवडीची घटना आहे किंवा इतर 2-3 पोलिसांची घटना आहे, त्यांच्यामध्ये हे घटना जे आहे कस्टोडियन ज्यांच्यावर सुरक्षाची जबाबदारी आहे त्या लोकांकडूनच घडलेली आहे. त्यामुळे जे आहे ते हे घटना आणि कोंढवाची घटना थोडी वेगळी प्रकारची आहे. यासाठी जे आहे एक महिनापूर्वी माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली 1,500चे सुमारास स्कूल कॉलेजचे प्रिन्सिपल, त्यांचे मॅनेजमेंट यांना बोलावून त्यांना जे आहे मार्गदर्शन आणि सूचना देण्यात आलेली आहे. ज्यांच्यामध्ये प्रामुख्याने जे आहे CCTV लावणे, सिक्युरिटी गार्ड ठेवणे, त्यानंतर जे आहे सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफचे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घेणे, महिलाचे वॉशरूम असेल तर तिथे महिलाच पिऊन नेमणे, पुरुषचे वॉशरूम असेल तर पुरुष पिऊन नेमणे, अशा प्रकारचे वेगळे वेगळे बरेच सूचना त्यांना देण्यात आलेली आहे आणि काही स्कूलने यांच्यावर कामही करणे सुरू केलेले आहे. त्यासोबतच जे बॅड टच गुड टच याबद्दलची त्यांना माहिती देण्यात आलेली आहे. त्याबद्दलची आमच्याकडून एक चांगली व्हिडिओ क्लिप तयार झालेली आहे, तेही त्यांच्यासोबत शेअर करण्यात आलेले आहे आणि बरेच स्कूलमध्ये ते त्यांचे जे आहे हे व्हिडिओ ते दाखवले जात आहे आणि मुलांमध्ये असा अवेअरनेस केले जात आहे.
तर पुण्यातील या घटनेमधील अद्याप आरोपी फरार आहे आणि आरोपीचा शोधासाठी कोंढवा पोलिसांच्या 5 टीम त्याचा शोध घेण्यासाठी रवाना झालेले आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून सतत महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या पुण्यात घडताना दिसत आहेत. त्यामुळं कुठेतरी एक संवेदनशील म्हणजे एक सांस्कृतिक pune आणि शिक्षणाचं माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यात या घटनांमुळं खळबळ उडालेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pune, Kondhwa.